अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार सर्वांना. मार्गशीर्ष गुरुवार पूजा दोन हजार पंचवीस महिलांना पडणारे प्रश्न. मासिक पाळी सुतक असेल तर पूजा उद्यापन कसे करावे, संपूर्ण माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा व व्हिडिओला एक लाईक नक्की करा. मार्गशीर्ष महिना हा अतिशय पवित्र महिना मानला जातो. या महिन्यामध्ये माता लक्ष्मीची पूजा मांडणी, उपवास, व्रत केले जातात. मार्गशीर्ष महिन्यामध्ये कोणतीही महिला किंवा कुमारिका हे उपवास करतात, त्या महिलांच्या व कुमारिकाच्या इच्छा पूर्ण होतात. ज्या काही गोष्टींसाठी करत आहात किंवा कोणत्या इच्छा आहेत मनामध्ये त्या तुमच्या पूर्ण होतात. सौभाग्यवती स्त्रीचे सौभाग्य अखंड राहते. कुमारिकाच्या इच्छा पूर्ण होतात. घरातील दुःख दारिद्र्य दूर होते. घरामध्ये सुख, समाधान, आनंद, वैभव, ऐश्वर येते. यासाठी प्रत्येक महिला मार्गशीर्ष गुरुवारी उपवास करतात, पूजा करतात, पूजा मांडणी करतात व मनापासून हे गुरुवारचे व्रत पूर्ण करतात. पण काही कारणाने मार्गशीर्ष महिन्यामध्ये महिलांमध्ये मासिक पाळी येते किंवा सुतक येते, तेव्हा काय करावे? गुरुवारचा उपवास करावा का? पूजा मांडणी करावी का? हे प्रश्न तुम्हालाही पडत असतील तर त्याचे उत्तर मी तुम्हाला आज देणार आहे. माता लक्ष्मीचे कोणतेही व्रत केल्याने सुख, आनंद, वैभव हे घरामध्ये येते, तसेच तुमच्या मनातील इच्छा पूर्णही होतात. पण काही कारणाने जर मासिक पाळी सुतक आलं असेल तर काय करावे? पूजा मांडणी करता त्यामध्ये खंड पडू द्यावा का, किंवा तुम्ही उपवास करता ते उपवास करावे की नाही, असे प्रश्न तुमच्याही मनामध्ये येतात. माता लक्ष्मीचे कोणतीही तुम्ही सेवा करता तेव्हा काही अडचणी येतात, तेव्हा तुम्ही नाराज राहू नका, कारण तुमच्या इच्छेने कोणतीच गोष्ट घडत नाही. ज्या काही गोष्टी घडतात ते माता लक्ष्मीच्या इच्छेने घडतात. म्हणून तुम्ही उपवास केला आहे किंवा तुम्ही उपवास करता, तुमच्या मनामध्ये भरपूर इच्छा आहेत की माता लक्ष्मीची पूजा मांडणी उपवास तुम्हाला करायचे आहेत, पण काही कारणाने अडचण आली आहे, मासिक पाळी आले आहे, सुतक आहे, तुम्ही पूजा करू शकता का? घरामध्ये तुम्ही पूजा करायची नाही, पण तुम्ही उपवास करू शकता. उपवासमध्ये सोडून सोडून देऊ नये. तुम्ही उपवास हा नक्की करावा, पूर्ण उपवास करावा. त्या गुरुवारी तुम्हाला मासिक पाळी आली असेल किंवा सुतक असेल तर उपवास तुम्ही करू शकता, पण पूजा मांडणी करता तेव्हा तुम्ही शेजारी किंवा घरामध्ये तुमच्या मुलगी असेल किंवा तुमच्या घरामध्ये कोणी नातेवाईक असतील किंवा तुमच्या शेजारी कोणीही राहत असेल त्या महिलांना सांगावे पूजा करण्यासाठी, पूजा मांडणी करण्यासाठी. त्या दिवशी तुम्ही गुळाचा किंवा गूळ, खोबरे, साखर, दूध असे नैवेद्य दाखवू शकता. त्या महिलेकडून तुम्ही सर्व काही पूजा पूर्ण करून घ्यावी. माता लक्ष्मीची कहाणी तुम्ही साईडला बसून ऐकावी. तसेच माता लक्ष्मीच्या मनामध्ये आहे की माता लक्ष्मी तुमच्याकडून सेवा करून घेणार आहे, तर ती सेवा कोणत्याही रूपामध्ये येऊन पूर्ण होते. तुम्ही कधीही पाळी आली आहे किंवा सुतक आहे यासाठी पूजा मांडणी घरामध्ये करू नये असे कुठेही सांगितले नाही. तुम्ही तुमच्या मनाने तुम्ही कोणालाही बोलवू शकता, त्यांच्या हातून तुम्ही घरामध्ये माता लक्ष्मीची पूजा मांडणी करू शकता, कहाणी वाचून घेऊ शकता. त्या दिवशी तुम्ही गूळ खोबऱ्याचा नैवेद्य ठेवू शकता. शेवटच्या गुरुवारी सुतक किंवा मासिक पाळी आली असेल तर त्या दिवशी उद्यापन कसे करावे हेही प्रश्न तुमच्या मनामध्ये असतील तर त्या दिवशी तुम्ही उद्यापन न करता शेजारी किंवा नातेवाईकामध्ये कोणी मुलगी किंवा महिला असतील त्यांना बोलवून पूजा पूर्ण करून घ्यावी. तुम्ही उपवास सुरू ठेवायचा आहे, त्या दिवशी उपवास सोडू नये, कारण उपवास हा तुम्ही ठेवायचा आहे. मासिक पाळी आली म्हणून उपवास सोडून देऊ नये, तर उपवास पूर्ण करावा. त्या दिवशी गुरुवारचा उपवास धरावा. आणि तुम्हाला उद्यापन करायचंच असेल तर तुम्ही शेवटच्या गुरुवार सोडून कोणताही गुरुवार येईल त्या दिवशी पाच सुवासनी स्त्रिया किंवा कुमारिका पाच, सात, अकरा या पद्धतीमध्ये तुम्ही घरी बोलवून त्यांना खीर किंवा केळीचा प्रसाद किंवा तुमच्या इच्छेने कोणताही प्रसाद देऊ शकता. तुमच्या आवडीनुसार त्यांना कोणतीही वस्तू देऊ शकता. अशा पद्धतीने तुम्ही उद्यापन करू शकता. माता लक्ष्मीची सेवा ही खूप अतिशय चमत्कारी सेवा आहेत आणि माता लक्ष्मीची कोणतीही सेवा केल्याने तुमच्या जीवनातील दुःख, दारिद्र्य, संकट दूर होतात. कोणतेही अडचण आली म्हणून सेवा थांबवू नये, कधीही खंड पडू देऊ नये. तर तुमच्या घरामध्ये दुसऱ्या तिसऱ्या गुरुवारीही असे काही अडचणी आली असतील तरीही तुम्ही कोणाकडूनही पूजा मांडणी करून घेऊ शकता व माता लक्ष्मीचे व्रत पूर्ण करू शकता. कोणतीही अडचण आहे म्हणून पूजा करायची नाही किंवा उपवास करायचा नाही असे कोणतेही गोष्टीमध्ये सांगितलं गेलं नाही. अडचण आली आहे तरीही ते तुमच्या हातामध्ये नाही, तरीही तुम्ही तुमच्या मनाने माता लक्ष्मीची तुम्हाला सेवा करायची आहे, पूजा मांडणी करायची आहे, व्रत करायचे आहे, तर तुम्ही कसेही पूर्ण करून घेऊ शकता. त्या दिवशी तुम्ही कोणाच्याही हातून गूळ, खोबरे, साखर किंवा दुधाचा प्रसाद, दूध, साखर असा प्रसाद ठेवू शकता. तुम्ही कहाणीही ऐकू शकता. त्या दिवशी पूजा मांडणी ही नक्की करावी व माता लक्ष्मीचे उपवासही करावे. अशा पद्धतीने तुम्ही काही सुतक किंवा मासिक पाळी आली असेल तर या पद्धतीने मार्गशीर्ष गुरुवारचे व्रत तुम्ही पूर्ण करावे. व्रत पूर्ण केल्याने त्या पूजेचे फळ तुम्हाला नक्कीच मिळते. पूजाविधी कोणीही केली असेल तरीही त्या पूजेचे फळ हे तुम्हाला नक्की मिळते, कारण तुम्ही श्रद्धेने विश्वासाने माता लक्ष्मीची सेवा करता, त्यामध्ये तुम्हाला अडचण येते पण तुम्ही सेवा ही सुरू ठेवता, कधीही खंड पडू देत नाही. त्यासाठी माता लक्ष्मी ही नेहमी प्रसन्न राहते. तुम्हाला काही अडचणी आली असतील किंवा मार्गशीर्ष महिन्यामध्ये तुमच्या घरामध्ये सुतक असेल तर तुम्ही या पद्धतीने माता लक्ष्मीची सेवा, व्रत, उपवास, पूजा मांडणी करू शकता. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंटही करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.